मित्रमैत्रिणींनो, भाजपचा मंत्री विजय शहा यांनी कर्नल Sophia Qureshi यांच्याविषयी असं म्हणलेलं आहे की ज्या आतंकवाद्यांनी आपल्या देशातल्या महिलांचा सिंदूर पुसून टाकलेला आहे त्यांच्याच बहिणीला पाठवून आपण त्यांचा खात्मा केलेला आहे. म्हणजे थोडक्यात ज्या Sophia Qureshi मॅडमने ह्या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत आणल्या, आपल्याला सांगितल्या, त्या Sophia Qureshi यांना हे लोक आतंकवाद्यांची बहीण म्हणत आहे. आणि हे आतंकवाद्याची बहीण का म्हणत आहेत याचं एकमेव कारण आहे, ते म्हणजे Sophia Qureshi ह्या मुस्लिम धर्मामध्ये त्यांनी जन्म घेतलेला आहे. जर त्यांचा जन्म या धर्मामध्ये झालेला नसता तर असं कोणी काहीही म्हणलेलं नसतं. कारण व्योमिका सिंग ज्यासुद्धा प्रेस कॉन्फरन्समध्ये हजर असायच्या त्यांच्याविषयी असं कोणीही म्हटलेलं नाही आहे. या भाजपच्या मंत्र्यांनी Sophia Qureshi सारख्या इतक्या लढाऊ महिलेला, जिची आजी इथल्या राणी लक्ष्मीबाईंसोबत, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्यासोबत लढलेली आहे, त्यांचे आजोबासुद्धा इंग्रजांच्या विरुद्ध लढलेले आहे, त्यांचे वडीलसुद्धा मिलिटरीमध्ये होते, त्यांचे मिस्टर Sophia Qureshi यांचा नवरा हे सुद्धा आर्मीमध्ये ऑफिसर आहेत आणि Sophia Qureshi या स्वतःसुद्धा कर्नल आहेत, यासुद्धा या देशाचं रक्षण करत आहेत. Sophia Qureshi यांचे बरेच छोटे छोटे रील्स तुम्ही बघत असाल ज्याच्यामध्ये ते असं म्हणतात की सगळ्यात पहिली गोष्ट जी तुमच्यामध्ये असायला पाहिजे ती म्हणजे देशभक्ती. हे सगळे व्हिडिओ मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. पण हा किती निर्लज्ज मूर्ख माणूस आहे, म्हणजे इतक्या घाणेरड्या शिव्या येतात, पण पब्लिक प्लॅटफॉर्म आहे म्हणून म्हणता येत नाही. Sophia Qureshi यांच्याविषयी हा माणूस म्हणतोय की आतंकवाद्यांची ती बहीण आहे. Sophia Qureshi Operation Sindur ला लीड करणाऱ्या या Sophia Qureshi मॅडम तुमची आमची बहीण नाही आहे का? मला असं वाटतं भारतातल्या हे अंधभक्त सोडले ना तर बाकी 140 कोटी भारतीयांनी Sophia Qureshi यांना आपली बहीणच मानलेलं आहे, आपली बहीणच समजलेलं आहे. लोकांना असं वाटलं असेल की ही जे म्हणते आहे ना की आम्ही पाकिस्तानमधले 9 दहशतवादी तळं संपवून टाकलेले आहे, ह्या सगळ्या या प्रत्येकाने हिच्यामध्ये आपली बहीण पाहिली, आपली मुलगी पाहिली काही लोकांनी. परंतु हे भाजपचे मूर्ख अंधभक्त, भाजपचे मंत्री आहेत, हे मंत्री साधासुद्धा माणूस नाही आहे, मंत्री केलंय ह्यांना. आणि हा माणूस काय म्हणतो तर हमने उनकी ही बहन को उधर भेजा और उनका खात्मा कराया, मोदी जी ने उनकी ही बहन को भेजा और खात्मा कराया. आणि त्यांच्यासमोर बसलेले लोक टाळ्या वाजवतात. या माणसाचा तर मला राग आलाच, सगळ्यात जास्त राग मला त्या लोकांचाही आला की जे बसून टाळ्या वाजवत आहे. ह्या अशा वाक्यांवर तुम्हाला टाळ्या कसं काय वाजवता येतात? तुम्हाला खटकलं नाही, तुम्हाला असं वाटलं नाही की अरे आतंकवाद्याची बहीण कसं काय म्हणता तुम्ही तिला, फक्त ती मुसलमान धर्मामध्ये जन्मली आहे म्हणून का? एकदा तुम्ही बघा काय म्हणलेला आहे हा मूर्ख माणूस.
जिन्होंने हमारी बेटियों के सिंदूर उजाड़े वही कटे पिटे लोगों को हमने उन्हीं की बहन भेज करके उनकी ऐसी की तैसी करवाई। एक बार मोदी जी के लिए जोरदार ताली हो जाए। उन्होंने जिन्होंने हमारी
मोदीजी के लिए जोरदार तालिया बजाय. तारीफ मिलिटरीवाल्यांची नाही करायची, Sophia Qureshi मॅडमची नाही करायची, मोदीजींची तारीफ करायची आहे. बरं, ह्या Sophia Qureshi मॅडम वेळोवेळी प्रेस कॉन्फरन्स घ्यायच्या, वेळोवेळी मीडियाच्या समोर येत होत्या, पाकिस्तान काय काय करतोय, आपण काय करतोय हे सांगायच्या. इवन पाकिस्तान कशा पद्धतीने खोटं बोलत आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलं. हे बघा काय म्हणतायत त्या.
JF-17 से हमारे S-400 व ब्रह्मोस मिसाइल बेस को नुकसान पहुंचाया, जो कि बिल्कुल गलत है। दूसरा, उसका ये भी मिस इन्फॉर्मेशन कैंपेन था कि हमारी
त्या म्हणतायत की पाकिस्तान असं म्हणतायत ते गलत आहे.
एयरफील्ड जो कि सिरसा, जम्मू, पठानकोट, भटिंडा, नलिया और भुज में है, ये उसका मिस इन्फॉर्मेशन भी बहुत गलत है।
म्हणजे वेळोवेळी या मॅडम पाकिस्तान कशा पद्धतीने खोटं बोलतोय, पाकिस्तान काय करतोय हेही सांगत होत्या. म्हणजे थोडक्यात मला तर असं वाटतं की इतकं एक्सप्लेन करण्याची पण गरज नसावी. जी व्यक्ती भारतीय सेनेमध्ये आहे याचा अर्थ आपण पण नसो म्हणजे इतके देशभक्त. सेनेमध्ये तुम्ही जाता याचा अर्थ असाच आहे की तुम्हाला माहीत नाही तुमच्या आयुष्याचं काय होणार आहे, ते कधी संपणार आहे. तुम्हाला काहीच माहीत नाही कोणत्या वेळेला तुम्हाला कशी एमर्जन्सी येईल, रात्र रात्र जागावं लागेल. या सगळ्या गोष्टी हे सगळे लोक सहन करतात आणि भाजपचे असे मूर्ख लोक काहीचे काही बोलतात. मंत्री आहे हा माणूस. आणि बरं, हा माणूस कशामुळे म्हणू शकत असेल याचं एकमेव कारण ते म्हणजे यांचे महान यशस्वी प्रधानमंत्री हे स्वतःच मुसलमानांविषयी काय काय बोलतात, ते घुसपैठी आहे, बाहर से आए हुए हैं, पंक्चर निकालते हैं, पंक्चर बनाने का ही काम करते हैं. हे अशा प्रकारे बयान देणाऱ्या माणूस असल्यामुळे त्या समाजाविषयी काहीही म्हणू शकतो. हे भाजपमध्ये आता नॉर्मल झालेले आहे, न्यू नॉर्मल आहे ते. ते आपले नितेश राणे पण काय काय म्हणत असतात, मस्जिद में घुसके मारेंगे. आता Sophia Qureshi चं तोंड पाहून माहीत नाही त्यांचं काय तोंड पडलं की नाही ते, पण हे इतकं घाण बोलत असतात. आणि या समुदायाला कायम देशभक्ती प्रूव्ह करावी लागते. कायम मुसलमान म्हणजे देशद्रोही आहे असं म्हणलं जातं, मुसलमान म्हणजे पाकिस्तान प्रेमीच आहे असं म्हटलं जातं. अरे पाकिस्तान प्रेमी असतील ना, भारतामध्ये हिंदू पण आहेत मुसलमान पण असतील, ते सगळेचे सगळे मूर्ख आहे. मी तर म्हणते आमचा मित्र पैगंबर शेख ह्यांनी आज पोस्ट लिहिली, ते म्हणतात की जे जे लोक म्हणतील ना पाकिस्तान जिंदाबाद या भारतामध्ये राहून, त्यांचं नागरिकत्व काढून टाका, काही गरज नाही आहे. त्या सनातन एकता पार्टीच्या लोकांनी पण जिंदाबादचे नारे दिले होते, त्यांचंही नागरिकत्व काढून टाका. ती राखी सावंत ती झेंडा घेऊन नाचते पाकिस्तानचा, तिचंही नागरिकत्व काढून टाका. आणि अजून कोणी महाराष्ट्रात असतील त्यांचंही नागरिकत्व काढून टाका. काही मुस्लिम, परवाच्या दिवशी पुण्यामधली एक मुस्लिम तरुणी होती की जिने पाकिस्तान जिंदाबादचे नारे दिले होते. ते ह्या सगळ्या लोकांनी भारतामध्ये जर राहायचं असेल तर भारतावरच प्रेम करायला पाहिजे प्रत्येकाने, आणि तो करणारा समाज आहे. मुसलमान हा भारत द्वेषी नाही आहे, हे जे तुमच्या डोक्यात भरवलंय ते भाजपने भरवलेलं आहे. तसं जर असतं ना तर भारताने इंग्रजांच्या विरुद्धाचा पहिला जो लढा होता 1857चा, मी परत परत सांगते, 1857ची लढाई ही ज्या व्यक्तीच्या नेतृत्वात आपण लढलो ते होते बहादूर शाह जफर. 1857ला बहादूर शाह जफर विरुद्ध इंग्रज असे होते आणि बहादूर शाह जफर यांच्यासोबत आपण सगळेजण होतो. याचा अर्थ ते भारताच्या बाजूने लढत होते आणि इंग्रजांच्या विरुद्ध लढत होते. ठीक आहे. या बहादूर शाह जफर यांचे मुलं त्यांच्या हयातीत इंग्रजांनी मारून टाकले, तरीही हा माणूस मागे हटला नाही. मुलांना मारण्याची धमकी दिली पण तरी पण ते म्हटले की नाही, मला हे करणं आता गरजेचं आहे, स्वातंत्र्ययुद्ध लढणं गरजेचं आहे. हे नाहीतर संघाचे लोक त्या काळामध्ये पळून पळून गेलेले आहेत स्वातंत्र्ययुद्धाच्या काळात. दुसरा मौलाना अबुल कलाम आझाद तुम्हाला माहिती असेल, काँग्रेसचे अध्यक्ष राहिलेले, पहिले शिक्षण मंत्री राहिलेले आहेत. ह्या देशाचं जे काही शिक्षणाची सुरुवात झालेली आहे ती त्यांच्यापासून झाली आहे. पुढे खान अब्दुल गफार खान हे फ्रंटियर गांधी म्हणून ओळखले जातात. त्याच्यानंतर बेगम हजरत महल लखनौमध्ये ब्रिटिशांच्या विरोधामध्ये लढल्या, ब्रिटिशांच्या विरोधामध्ये लढल्या. खिलाफत चळवळीमध्ये मुस्लिम आणि हिंदू मुस्लिम एकत्र येऊन इंग्रजांच्या विरुद्ध लढलेले आहे. सिराज उद्दौला तुम्हाला माहिती असेल, बंगालमध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या विरुद्ध लढले. हे इंग्रजांच्या विरुद्ध लढलेले सगळ्यांची नावं आहेत. ही नावं संपणार नाही इतकी मोठी नावं आहेत. अशफाकुल्ला खान ज्यांना फाशी दिलं, जे भगतसिंग यांचे मित्र होते. भगतसिंग आपल्या ह्याच्यामध्ये लिहितात, चरित्रामध्ये त्यांच्या भगतसिंगांच्या आहे की अशफाकुल्ला खान कसा हसत हसत फासावर गेला या देशासाठी. तरीही परत परत फक्त मुसलमान आहे म्हणून त्यांना देशप्रेम जर का तुम्ही सिद्ध करायला लावत असाल तर तुम्ही नीच आहात. तुम्हाला दुसरं काहीही बोलता येत नाही. देशामध्ये शिक्षण, आरोग्य, शेतकऱ्यांचे प्रश्न, कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या पिकांना होणारं नुकसान, इथल्या स्कीम्समधला इकडे तिकडे वळणारा पैसा, हे सगळं काही बाजूला, ह्याच्यावर कोणीच फोकस करत नाही. फक्त हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, जसं काही तोच सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आणि मी तर म्हणते ना की ज्या ज्या लोकांना मुस्लिम मित्र आणि मैत्रिणी आहेत त्याच्यापैकी 99% लोकांना तुम्ही विचारा, ते नॉर्मल असतं, त्यांना माहीत नाही की हे मुसलमान आहेत वगैरे. त्यांनी फक्त ऐकलेलं असतं की मुसलमान असे वाईट आहे, पण त्यांना असं वाटतं नाही आमच्यासोबतचे मुसलमान हे चांगले आहेत. तर तुम्ही जर का तुम्हाला इतकाच डाऊट असेल ना, कधीतरी मैत्री करून बघा. जे जे या देशाचे नागरिक आहेत ते ते या देशाचा इंटिग्रल पार्ट आहेत. आणि जर का बाहेरून कोण कोण आलं याचा जर का हिशोब काढतो म्हटलं तर हे पुस्तक आहे माझ्याकडे, मध्ययुगीन भारताचा इतिहास. सगळ्यात पहिल्यांदा आक्रमण जे भारतावर केलेलं आहे ते आर्यांनी केलेलं आहे. आर्य म्हणजेच आजचे ब्राह्मण यांचं पहिलं आक्रमण आहे भारतावरचं. पहिले मूलच निवासी भारतामध्ये होते, नंतर आर्य आले, त्याच्यानंतर ग्रीक, हूण, शक अशा वेगवेगळ्या टोळ्या आल्या. त्याच्यानंतर मुस्लिमांचं आक्रमण आलं, मग मोहम्मद घुरी आला, त्याच्यानंतर मग सुलतानी ते लोक आले, पठाण आले, त्याच्यानंतर तैमूरलंग आला, त्याच्यानंतर मुघल आले आणि नंतर त्यांचं बराच इथे वास्तव्य राहिलं. शेवटी मराठ्यांनी त्यांना धूळ चारली, त्या औरंगजेबाला इथेच गाडलं मराठ्यांनी. आणि मग नंतर जे आहे ते ब्रिटिश आले आणि ह्या सगळ्या यांच्यापैकी त्यांचं जे काही वैशिष्ट्य आपण म्हणू शकतो की ब्रिटिश फक्त एकमेव सोडले तर बाकी सगळे म्हणजे आर्यांपासून, आर्य म्हणजे ब्राह्मण, हे सगळे इथले झाले. आर्य असतील किंवा मग मुस्लिम असतील किंवा मग ग्रीक, हूण, शक, पर्शियन, हे सगळे हे आपल्याकडे आपल्याला माहिती आहे की काय पारसी लोक आहेत, कुठून आले ते, ते पण बाहेरून आलेले आहे. पण तुम्ही कधी ऐकले का हे घुसपैठी आहे, बाहेरून आलेले, हे आपल्या देशाचे नागरिक नाही? नाही, आपल्याला टाटा हे आपल्याच देशाचे नागरिक वाटतात, कारण ते इथला इंटिग्रल पार्ट झाले. त्यांनी जे कमवलं ते इथल्या देशासाठी वापरलं. मुस्लिमांचंही तसंच आहे, कुठे घेऊन जायचं नव्हतं, नाहीतर बहादूर शाह जफर इथल्या भूमीसाठी इंग्रजांच्या विरुद्ध लढलेच नसते, त्यांचं नेतृत्व बाकीच्या लोकांनी मान्यच नसतं केलं, शिवाजी महाराजांचा अंगरक्षक सिद्धी इब्राहिम झालाच नसता. कितीतरी गोष्टी सांगता येतील, परत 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 हे सांगत राहणं खूप जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं. सांगायचा मुद्दा हा, फक्त इंग्रजच असे होते की ज्यांनी इथलं सगळं घेऊन गेले लंडनला, इंग्लंडला कुठे, पण नंतर आलेले जे सगळे मुघल वगैरे जे काही लोक आहेत हे सगळे इथले झाले आणि ह्या भूमीला आपली भूमी मानून ते इथे ते झाले. त्यामुळे Sophia Qureshi यांच्याविषयी हे जे काही घाणेरडं बोललं गेलं यांचा पहिले निषेध करायला पाहिजे. हे इतके देशभक्त सिंदूरच्या नावाने जे टाहो फोडतायत ना, क्रेडिट घेतायत, त्यांनी आता बोलायला पाहिजे आणि त्या भाजपच्या मंत्र्याचा निषेध करायला पाहिजे. आज इतकंच थांबते.